मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचंय ते जरा विडो तुम्ही ते तसे टाकू नका जे बकरे बिकरे कापलेले वगैरे विडो अजिबात टाकू नका बकरे कापले असते मग तेच ना अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना भारताच्या बाहेरच्या तर तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला तिथल्या तिथं चालले मर्यादित खूप छान आहे आम्ही बघतोय पण कशाला एवढं मरुन वरून हात हालून एवढं सांगता तुम्ही लोक पशु हत्या गुन्हा आहे तुम्हाला माहित नाहीये का आ? पशु हत्या गुन्हा आहे पशु कोणचे सगळे जणच कापतात की आम्ही एकटेच कापता मग सगळे चोरून चोरून कापतात तुम्ही कशाला जग जाय तरी सांगा माझ नाव हिना शेख कराडकर चोरून कशाला कोण कापतय रील बघत नाव हो का तुम्ही सगळे हिंदू मध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पशु हत्या गुन्हा माहित आहे ना आपलं आपण गाय मातेला मा गो मातेला दुसऱ्यांच्या पोटावर पाय का आणता तुम्ही म्हणजे कशाने पोटावर पाय कशाने पोटावर पाय उद्यापासून तसे व्हिडिओ टाकायचे बंद करा जे हॉटेल हो चालते ना ते व्यवस्थित चालू द्या का कशाला उग एवढी दहा बकरी कापली पंधरा कापली कशाला लो तुमाल, एवढं लोक तुम्हाला अडचण त्यातली मला सांगा आधी अडचण डायरेक्ट तिथं तुम्हाला समोर चालणार दाखवणार आहे हॅलो हॅलो हा बोला आपण कोण बोलत आहे हॉटेल बोलतो बोला अच्छा आपलं नाव काय आपलं नाव काय पाहिजे आम्हाला हॉटेल जे मालक आहेत ना आम्हाला ते पाहिजे बोला तुम्हीच बोलत आहे का तुमचे व्हिडिओ जे आहे तुम्ही जे व्हिडिओ टाकता ना ते बकरे कापलेले वगैरे एवढं तुम्ही काय एवढा आवचा भाऊ का करता एवढं मोठ्या मोठ्या नाही तुम्ही नेमकं तुम्ही काय सिद्ध करायचं आहे व्हिडिओमध्ये मध्ये एवढं दाखवते ना कि आठ बकरी कापली संध्याकाळी बारा आहे उद्याच्याला चौदा आहे का हे कापून कापून तुम्हाला असं काय सिद्ध करायचंय काय करायचं सिद्ध काय करायचंय तुम्हाला व्हिडिओ टाकून असं हॉटेल तुमचं चालतंय आम्हाला दिसतंय पण तुम्ही जग जाहीर का करते तुम्ही कोण बोलता हा तुम्हाला मी सांगेन मी फोन बोलत आहे ते मी माहिती घेत आहे फक्त तेवढं मला सांगा आम्ही तुमच्या हॉटेलला भेट पण देणार आहे आणि तुम्हाला पण दुसऱ्यांच्या पोटावर पाय का आणता तुम्ही कशाने पोटावर पाय कशाने पोटावर पाय उद्यापासून तसे विरोध टाकायचे बंद जे हॉटेल चालते ना ते व्यवस्थित चालू द्या कशाला उगा हो एवढी दहा बकरी कापली पंधरा कापली कशाला एवढं लोकांना लोक तुम्हाला अडचण हो त्यातली मला सांगा आधी अडचण डायरेक्ट तर तुम्हाला समोर चालला ना दाखवणार आहे बर हो तुमचं नाव सांगा की आमचं नाव का आमचं नाव सांगेन की समोर आलं तुम्हाला कळेल माझं नाव काय ते असं सांगायला काय झालं तुमचं नाव काय तेवढं मला कळ तुमचं सांगा आधी मला तुमचं नाव कळू द्या ना आणि तुमच्या हॉटेलला भेट देणार आहे ना या की या मग इथे या तुमचं नाव सांगा मला इथे या कि इथं आल्यावर सांगतो मग तिथं कुठे यायचं पत्ता तरी सांगा तुळजापूर धाराशिव रोड बोरेगाव तुळजापूर आणि उस्मानाबादच्या मध्ये आहे का हो हो धाराशिवच्या मध्ये हो कुठल्या गावात नेमकं काय म्हणजे मला एवढं थोडस ऍड्रेस बर बोरेगाव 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 का कुठून बोलता तुम्ही मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचंय ते जरा विडो तुम्ही ते तसे टाकू नका जे बकरे बिकरे कापलेले वगैरे विडो अजिबात टाकू नका बकरे कापले असतात मग तेच ना अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना भारताच्या तर तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला तिथल्या <तऴ> तिथं चालले मर्यादित खूप छान आहे आम्ही बघतोय पण कशाला एवढं वरून हात हालून एवढं सांगता तुम्ही लोकांना एवढं लोकांना का सांगता तुम्ही आज दहा कापली बकरी म्हणून आज तुमचा व्हिडीओ एवढा व्हायरल झालेला ना तो हा म्हणून आम्हाला तुमच्या प्रोफाईल वर जाऊन व्हिजिट करावी लागली डायरेक्ट तुम्हाला कॉल करावा लागला आता डायरेक्ट तुम्हाला तिथे येऊन डायरेक्ट आता तुम्हाला चांगलं तिथे भेटलं पाहिजे आता हो या, या। आ? ते उद्यापासून बंद करा व्हिडिओ टाकणे सगळ्यांना सांगा जेवढे महाराष्ट्रात टाकतात का सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे टाकत नाहीयेत भाऊ सगळे टाकते हाटेल सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे वरडत नाही येत ना दादा वरडायचं का माझा धंदा आहे मी धंदा करतोय का बकरी कापून मग कसा करायचा मग कसा करायचा बकरी कापून नाही का बकरी लटकून सांगताय बकरी आणलेली दाखवते कशाला जग जाहीर करता आपण तुम्हाला नेमकी अडचण काय ती सांगा मला मी गपरे कापून बकरी आणलेली अडचण काय पशु हत्या गुन्हा आहे माहित नाही का तुम्हाला पशु हत्या गुन्हा आहे तुम्हाला माहित नाही का पशु हत्या गुन्हा पशु कोणचे सगळेजणच कापते की आम्ही एकटेच कापता मग सगळे चोरून चोरून कापतात तुम्ही कशाला जग करता चोरून कापायला काय दुसरं काय आहे का आम्ही बोकडच कापतो ना दुसरं काय कापतोय पशु आलं ना ते बोकड म्हणजे पशु आलं ना तुम्हाला माहित नाही का आपल्या हिंदू काय करा पशुहत्या हो, हो बरोबर आहे काय करा माहित आहे का अख्या महाराष्ट्रामध्ये जी बोकड कापताय जे आडकोण ठेवते कोंबड्या कापतय ती सगळे जे वाले बोकड कापतात का सगळे सगळेच बंद करा की मग ते चोरून कापतात व चोरून कशाला कोण कापतायत रील बघत नाव का तुम्ही सगळे हिंदू मध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पशुहत्या गुन्हा माहित आहे ना आपलं आपण गाई मातेला गोमातेला गो गोमाता आमची देवस्थानच आम्ही गोमाता कापत नाव आम्ही बकरी कापतो सगळी कापता बकरी कापू नका त्यांचा जीवना नका हो सगळ्यांना सांगा काय करा माहितीये का महाराष्ट्रात सगळी बकरी कापतात सगळ्यांची व्हिडिओ असते सगळ्यांना फोन करून सांगा बकरी काप हो, का म्हणून कुणाकुणाचे नंबर आहे तुमच्याकडे मला द्या जरा घ्या की इष्टावर नाव हुडकाला ना माझा नंबर नाही हुडकला नाही तुमचा व्हिडिओ आमचा पुढे आला त्याच्यामुळे आज सकाळपासून म्हणते तुम्हाला फोन करावा करावा हा माहित आहे का इष्टाला सगळ्यांची येते सगळ्यांची नाही बघायची गरज मला काय तुमचे व्हिडिओ विडिओ पुढे माझं डोकंच काय लागलंय असं हॅलो हा बोला हा म्हटलं हॅलो दादा हा बोला हा म्हटलं मी पण एक रील स्टारच आहे माझं नाव हिना शेख कराडकर कर। कराडकर हा बर बर म्हंटल जरा जरा थोडस धमकावं तुम्हाला काय म्हंटल जरा थोडस भीती दाखवावी तुम्हाला मला बिहायची दहायची काय जर होतच आहे का भ्यायची मला ती सांगा की <laughs> म्हटलं बघा मी बघितले तुमचे व्हिडिओ छान आहेत मस्तच आहे बर बर छान आहे बाकी काय नाही म्हंटल एकदा माझं माहेर पण धाराशिवच आहे बर बर मग आता तिथं येऊन भेट दिली पाहिजे म्हटलं तुमच्या हॉटेलला बऱ्याच जणांनी सांगितलेलं मला भाग्यश्री हॉटेलला प्रसिद्ध आहे म्हणून हो का आणि हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे आणि youtube ला अपलोड करणार आहे माझं पण सुद्धा असत दादा काय असं मानून घेऊ नका छान पैकी तुमचा मला फोटो टाका बॅनर पण टाका भाग्यश्री हॉटेलचा हो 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 मी अपलोड करणार आहे काय वाईट वगैरे काय मानून घेऊ नका बाबा वाईट तर काय त्यात मी काय गुन्हा करतच नाही बकरी काप नाही सगळी लोक मटणाशिवाय काही खात नाहीयेत चालेल चालेल ओके हा ठेवू का हो हो